मित्रांनो, बकरीचे जे लहान पिल्लं आहेत ते खूप असे खाजवत होते पायाने, अधूनमधून आपला स्वतःला चावा घेत होते आणि जो पोट छातीचा भाग आहे तिथे पण पायाने असे मारत होते. त्यांना बघून असं वाटत होतं की यांना कोणत्या तरी परजीवीचा खूप त्रास आहे. आता ते परजीवी म्हटलं तर गोचीड पण असू शकते, उवा असू शकते किंवा पिसवा असू शकते. जेव्हा मी एका पिल्लाला बघ जवळ घेतला आणि त्याच्या पाठीवरती निरखून बघितलं तर काहीतरी असं चालण्याचा चालताना असं दिसत होतं. जेव्हा असं पाठीवरून हात फिरवला तेव्हा त्याच्या पाठीवरती खूप सारे असे पिसवा होत्या. तर आपण जास्त टाईम वेस्ट न करता फार्मसीमधून निल्टिक हे जे मेडिसिन आहे ते घेऊन आलो. याचे डोसेस सांगायचे झाले तर जे गाई बैलं असतात त्यांना एका लिटर पाण्यामध्ये दोन एम एल घ्यायचं असते आणि आपले जे शेळ्या वगैरे असतात त्यांना एका लिटर पाण्यामध्ये जे आहे चार एम एल घ्यायचं असते मित्रांनो. तर आपण जो आहे जो आपला स्प्रे पंप असतो त्यामध्ये दहा लिटर पाणी घेतलं आणि त्यामध्ये चाळीस एम एल जे आहे हे निल्टिक मेडिसिन टाकून घेतली आणि अशा प्रकारे मित्रांनो स्प्रे करून घ्यायचा की पूर्ण बकरीचं जे पूर्ण शरीर आहे ते छान असं ओलं चिप्प झालं पाहिजे आणि चांगला हाताने जे आहे असं चोळून घ्यायचं, म्हणजे जे दवाई आहे ते पूर्ण शरीरावरती चांगल्या प्रकारे लागून जाईल. जर मित्रांनो लहान पिल्लं असेल तर डोस थोडा कमी पॉवरफुल बनवायचा, म्हणजे एका लिटर पाण्यामध्ये जे आहे दोन एम एल मेडिसिन घ्यायची. त्यानंतर मित्रांनो आपल्या पूर्ण शेडवरती जे आहे किंवा कोठा म्हणा तिथे पूर्ण स्प्रे करून घ्यायची मेडिसिन. जर तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर हे सेम प्रोसेस जे मित्रांनो आपण दहा दिवसांनी पुन्हा रिपीट करायची, म्हणजे जे राहिले सुले जो पण गोचीड पिसवा वगैरे असेल ते पूर्णपणे नाहीशा होतील.